राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आता आपण कळंबोलीमध्ये आलेलो आहे. आपण ऑफिसवरून इथं कळंब म्हणजे ऑफिस क कळंबोलीतच आहे. आणि ह्या राहिल्या शेटच्या गाड्या, त्या पॅक करण्यासाठी म्हणजे बांधण्यासाठी आपल्याला बेल्ट आणायचे, त्या बेल्ट आपण त्यांना आणून दिले. आणि आता आपण थोड्याच वेळात जाणार आहेत. तोपर्यंत हे यांचं बोलणं होतं आहे. आपण ऑफिसवरती जाऊ, तुम्हाला ऑफिस पण दाखवू. भावांनो, आता आपण इंडियन ढाबा ई पॉईंटवर आहेत आणि ई पॉईंट पशी येतं. तर हे पाहू शकता समोर व्ह्यू, थोडंसं म्हणजे मुंबईतून बाहेर आल्यासारखं वाटतंय. ती तिकडं एक गाडी आहे जी मधोमध्ये, त्या गाडीसाठी आपण आलेलो आहे. तिथं पण बेल्ट द्यायचं होतं, बेल्ट दिलेला आहे आपण. आणि जागा पाहू शकता भावांनो, इकडं बिल्डिंग आहेत, इकडं समोर डोंगर आहे, इथं पण समोर भारी व्ह्यू येतोय. पलीकडे एक मंदिर पण आहे, पण आपल्याला गडबड आहे थोडी, जायचं आहे आपल्याला ऑफिसवरती जायचं आहे. तर भेटू ऑफिसवरती गेल्यावर. इक इकडं पूर्ण गाड्याच गाड्या आहेत. तर जाऊ आता आपण. आणि स्पेशल याच्यावरती चढलो. तर जाऊ आपण आणि भेटू लवकरच. तर भावना, आपण स्टेशनवरती आलेलो आहोत, कामावरून आपली सुट्टी झाली. तर हे स्टेशन आहे मानसरोवर, मानसरोवर स्टेशन म्हणून आहे. पलीकडं आपण कळंबोलीत कामाला आहेत, पण ट्रेन पकडायला इथं यावं लागतं. मध्ये एस टी असते एक, एस टीने आपण इथपर्यंत येतो आणि इथून कामापर्यंत जातो. तर आता घरी गेल्यावरती भेटू, कारण ट्रेन येईन आता, ट्रेन पकडू आणि घरी जाऊ. पाहून फायनली आपण घरी पोहोचलेलो. तर आत्ताच जेवण वगैरे केले आणि आता वरच्या रूममध्ये जाऊ झोपू. सकाळी लवकर उठावं लागतं कामामुळं. तर भेटू मग उद्या सकाळी. उद्या सकाळी सकाळी ऑफिस खाली असते, त्याच्यामुळे उद्या तुम्हाला दाखवू शकतो मी. मला असं वाटतंय उद्या दाखवेल मी तुम्हाला. तर जय श्रीराम भावांनो, भेटू उद्या.